नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रचाराच्या अंतिम टप्प्यात असताना दिग्गज नेत्यांच्या सभेचे आयोजन मतदारसंघात केले जात आहे. खानदेश पट्ट्यातील मतदार यांचा विचार करून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे फायरब्रँड नेते, राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आणि विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांच्या सभेचं आयोजन सातपूर अशोकनगर अंबिका स्वीट येथे करण्यात आलं होतं. यावेळी महायुतीच्या सर्वच नेत्यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कार्यशैलीचा चांगला समाचार घेतला.
येड्या दशरथ पाटील त्या पदावर तू काय जातो, दुसऱ्या दिवशी नाव बदलून तू दुसऱ्या बापाचं नाव चिटकून घेतो आणि त्या पतसंस्थेचं नाव बदलतो. तसा बाप बदलणारा विजय करंजकर नाहीये, ती अवलाद आमची नाहीये. यांनी घात माझा केला, गद्दारी माझ्याशी केली, माझ्या बरोबर राहिले, माझ्या बरोबर वाढले, माझ्या बरोबर घडले. आणि मग आदल्या दिवशी आदल्या दिवशी मला शिंदे साहेब पण तेच म्हटले, अरे माझंही नाव होतं म्हणे, तुला माहिती आहे का आप्पा? काही काय म्हटले माहिती का शिंदे साहेब मला? आता माझ्या डोळ्यात पाणी आलो. अरे म्हणे माझंही पण शेवटच्या दिवसापर्यंत नाव होतं, आदल्या दिवशी माझं नाव होतं, दुसऱ्या दिवशी माझं कट झालं आणि दुसरंच नाव पुढे आलं म्हणे. आणि त्याही ठिकाणी माझ्याशी गद्दारी केली. अरे गद्दारांच्या जवळ केवळ राहावं. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब पिपाणी भाऊ आहे इथं बसलेले. भूसंपादन भूसंपादन आहे बाबा, उद्या काढतो घोटाळा नाही तर मला काढायला. खरे खरे कोण आहे मला माहिती आहे, त्याच्यातले वाद झाले एक्सप्रेसिंगला, कशावरतून वाद झाले हे मला माहिती आहे. माझ्याकडे लोण्याचा गोळा.
दरम्यान ही लोकसभा निवडणूक देशाच्या भवितव्य ठरवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची असून याचबरोबर नाशिकचा विकास साधण्यासाठी येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं आहे.
के के वाघ ते जत्रा उड्डाणपूल असे अनेक कामं, विमानसेवा असेल, नाशिक पुणे रेल्वे असेल, राजधानी असेल, त्यानंतर U P S C centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्व परीक्षा, नदीजोड प्रकल्प, I T पार्कचं reservation, electronics manufacturing cluster, आपल्या गोवर्धन सारख्या ठिकाणी तीस एकरमध्ये आपण आता CIPET, Central Institute of Petrochemical Engineering Technology, Gordhan परिसरामध्ये तीस एकरमध्ये आपण इन्स्टिट्यूट आणतोय. त्यामध्ये आपण जवळजवळ दरवर्षी दोन हजार विद्यार्थी हे प्रशिक्षण घेतील आणि शंभर टक्के प्लेसमेंट त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. सारथीसारखं मोठं दोन लाख स्क्वेअर फुटाचं कार्यालय एकशे एकोणसाठ रुपये देऊन एकशे एकोणसाठ कोटी रुपये मंजूर होऊन आज त्याचं देखील काम या जून जुलैमध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. असे म्हणून आपल्या सातपूर कॉलनीमध्ये देखील आपण केंद्राच्या माध्यमातून एक पोस्ट ऑफिस या ठिकाणी सुरू केलं, त्याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून ही ही येणारी निवडणूक खऱ्या अर्थानं नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची, देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाची.
लवकरच महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कामगारांसाठी महामंडळ स्थापन करण्यात येणार असल्याचं आश्वासन यावेळी विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांनी केलं.
अनेक विकासाची कामं त्यांनी या नाशिक जिल्ह्यासाठी, शहरासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी केली. मी अनेक वर्ष नाशिकला येते. सातपूरचा भाग हा प्रत्यक्ष भेटता आला नाही तरीसुद्धा आम्ही पाहतो, समजून घेतो. वेगवेगळ्या लोकांचे काय प्रश्न आहेत त्याची मला माहिती आणि मला कल्पना आहे की कामगार वर्ग इथे मोठ्या प्रमाणात आहे, महिला आहेत, पुरुष आहेत आणि कामगारांचे जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये सरकारने एक विचार चालवलेला आहे, तो लवकरच प्रत्यक्षात येईल. म्हणजे तो म्हणजे जे जे कंत्राटी कामगार आहेत त्यांच्यासाठी एखादं महामंडळ काढून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी म्हणून जास्तीत जास्त पावलं कशी उचलता येतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे की त्यांना अचानक कोणी काढून का टाकता कामा नये. कंत्राट केल्यावरती सुद्धा कंत्राटाखेरीजचे नोकरीचे जे फायदे असतात, रजा म्हणा किंवा आजारपणाच्या रजा, आजारपणासाठी लागणारे पैसे हे देखील त्यांना मिळाले पाहिजेत. आणि हे मांडण्याचं काम हेमंतजी गोडसे लोकसभेमध्ये आणि विधानसभा विधान परिषदेमध्ये सीमाताई हिरे आहेत, मी स्वतः आहे, बाकीचे आमदार आहेत सगळेजण, हे जरूर इथे करू शकतो.
यावेळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री खानदेशपुत्र फायरब्रँड नेते गुलाबराव पाटील यांनी आपल्या खास शिवसेनेच्या शैलीतून उद्धव ठाकरे, संजय राऊत यांचा समाचार घेत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
कोणी प्रॉपर्टीचे वारसदार असतील पण विचाराचे वारसदार आम्ही आहोत. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे बांद्र्याला आता पंजाला मत देणार आहे, पंजाला मत देणार आहे. ज्या पंजा करता बाळासाहेबांनी अख्खं आयुष्य वाया घातलं, अख्खं आयुष्य वेचलं, आणि ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेल. उद्धव साहेब, तुम्हाला काहीच वाटत नाही? ज्या काँग्रेसवाल्यानं गुलाबराव पाटलाच्या पाठ्यावर पोलिसांच्या हातानं काठ्या मारायला लावला, तुम्ही त्यांच्याशी I love you करताय. ज्या काँग्रेसवाल्यानं आम्हाला जेलमध्ये टाकलं, तडीपार केलं, ज्यांनी आमच्यावर केसेस भरल्या, तुम्ही त्यांना मतदान करणार आहे. बाळासाहेबांचा आत्मा काय म्हणेल? बाळासाहेबांचा आत्मा काय म्हणेल की मी काय पाप केलंय की माझी शिवसेना खाली असं काम करते? तुम्ही शिंदे साहेबांना आणि आम्हाला गद्दार म्हणतात. पन्नास खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर काय पाय.
अरे आम्ही तर टपरी चालवणारे लोक होतो की आम्ही शिवसेनेकरता वनवन भटकलो तेव्हा ही शिवसेना उभी राहिली. संजय राऊत नावाचं बारदान पण त्यावेळेस शिल्लक नव्हतं, तेव्हा आम्ही या शिवसेनेच्या मैदानामध्ये करंजकर बापू असतील, भाऊ चौधरी असतील, यांच्यासारखे कार्यकर्ते होते. आणि आज तुम्ही आम्हाला पाडायला आणि आम्हाला गद्दार म्हणायला निघालाय, पण सातपूरची जनता हुशार आहे. इथं सगळं मिक्स व्हेज आहे, साध आहे, बंगाली भाषा बी छे इथे सगळं आहे. इथे बंगाली आहे, युपी वाला आहे, बिहार वाला आहे, खानदेश वाला आहे. आणि मी खानदेशवासियांना खास विनंती करण्यासाठी आलो आहे, आपण जे इथं राहतो ते यांच्या भरोश्यावर राहतो, त्यामुळे आपल्याला आपलं खिशाचं पाकिट जरी गेलं तर हेच मदत करतील. म्हणून आपण जळगाववाल्यांनी बरोबर रा-, रा या ठिकाणी हेमंत भाऊला मतदान करायचं आहे. आणि मला खात्री आहे ही जी संख्या आहे ही संख्या काही अशीच आलेली नाही. अण्णा तुम्ही शांत होता, तुम्ही म्हणले मी डायरेक्ट निवडून आला होता, प्रचार करायची वेळ पडली नव्हती, पण तुम्हीच तर नाव सुचवलं करंजकर बापून. तुम्ही
थांबा थांबा.
तुमच्या आशीर्वादाशिवाय ते कसे निवडून येतील? तुमच्या आशीर्वादाशिवाय ते निवडून येऊ शकत नाही.
यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेच्या अध्यक्षा नीलम गोऱ्हे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते अजय बोरसे, विजय करंजकर, उमेदवार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, मनसेचे सलीम शेख, सुदाम कोंबडे, नगरसेवक दिनकर पाटील, शशिकांत जाधव, रंजन ठाकरे, हर्षदा गायकर, माधुरी मोलकर, प्रवीण तिदमे, सुवर्णा मटाले, भागवत आरोटे, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसे, रासपा, रिपाई सह महायुतीचे सर्व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेश सावंतकर, Disha News, नाशिक.